श्री स्वामी समर्थ. अत्यंत दुर्मिळ सुवर्णयोग म्हणजे गुरुपुष्यामृत योग हा 21 ऑगस्टला आलेला आहे. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तर तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा योग अत्यंत खास मानला जातो. कोणतेही काम या दिवशी सुरू केले तर ते पूर्णत्वाला जाते. गुरुवार हा गुरुग्रहाच्या अंमलाखाली असणारा दिवस आहे आणि गुरुग्रह हा सर्व ग्रहांचा राजा आहे. या दिवशी पुष्य नक्षत्र आले तर गुरुपुष्यामृत योग बनतो आणि पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांमध्ये श्रेष्ठ आहे. नक्षत्रांचा राजा म्हणजे पुष्य नक्षत्र आहे. ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि ईश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी हा अत्यंत उत्तम योग मानला जातो. खूप कमी आणि क्वचित गुरुपुष्यामृत योग घडून येत असतो. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन हे अत्यंत फलदायी आणि शुभ असते. नशीब बदलवणारा, आपले दारिद्र्य दूर करणारा, त्याचप्रमाणे आर्थिक स्थिती सुधारवणारा हा योग आहे. अशा या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण काही वस्तू खरेदी करून घरी आणू शकतो. अगदी प्रत्येकाला खरेदी करणे शक्य होईल अशा आपण काही 2 रुपयाच्या 5 रुपयाच्या वस्तूंची सुद्धा खरेदी करून या वस्तू घरामध्ये आणू शकतो, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी नष्ट होत असते, आपल्या कुटुंबाचे कल्याण होते, घराची, पतीची, आपल्या मुलांची प्रगती होत असते. कोणकोणत्या वस्तू आपण या दिवशी घरी आणू शकतो याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी आपण कोणकोणत्या वस्तू खरेदी करू शकतो तर पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपण या दिवशी कवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकतो. कवड्या ज्या आहेत तर त्या अत्यंत धनदायक मानल्या जातात. आपल्या घरामध्ये जर आपण कवड्यांची पूजा केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये भरभराट जी आहे तर ती होत असते, सुखसमृद्धी येत असते. आता तुम्ही या दिवशी 5 किंवा 7 कवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकता. कवड्या खरेदी करताना त्या पिवळ्या रंगाच्या जर मिळाल्या तर अवश्य खरेदी कराव्यात, परंतु जर काही कारणाने आपल्याला पिवळ्या रंगाच्या कवड्या मिळाल्या नाहीत तर आपण पांढऱ्या कवड्यांची सुद्धा खरेदी करू शकतो. यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे हळकुंड किंवा हळद. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. त्याचप्रमाणे आपण या दिवशी हळकुंड जी आहेत तर ती सुद्धा खरेदी करू शकतो. ज्यांना सोने खरेदी करणे शक्य होत नाही तर सोन्याऐवजी आपण हळकुंड खरेदी करावेत. त्याचप्रमाणे हळकुंड जी आहेत तर ती माता लक्ष्मी समोर ठेवून या हळकुंडाची आपल्याला पूजा करायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी ही हळकुंड जी आहेत तर ती एका लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो. यानंतर आपण विड्याची जी पाने आहेत तर ती या दिवशी खरेदी करू शकतो. विड्याच्या पानाला सुद्धा शास्त्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्व आहे. विड्याचं जे पान आहे तर त्याच्या टोकास लक्ष्मीचा वास असतो. त्याचप्रमाणे विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवांचा, विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास आहे. त्याचप्रमाणे विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूला माता पार्वती देवी असतात, तर लहान देठांमध्ये महाविष्णू आहेत. तसेच विड्याच्या पानाच्या मागील बाजूला चंद्रदेवतेचा वास आहे आणि विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. या विड्याच्या पानाखाली मृत्युदेवता वास करते आणि म्हणूनच तांबूल सेवन जेव्हा केलं जातं तर त्यावेळेला बुडाचा जो भाग आहे तर तो काढून ते सेवन केले जाते. तर एवढं महत्त्व या विड्याच्या पानाला आहे. तर या दिवशी तुम्ही काय करू शकता, विड्याच्या पानांची खरेदी करू शकता, जी प्रत्येकाला शक्य होईल. अगदी सर्वसामान्य व्यक्तीला सुद्धा विड्याचं पान जे आहे तर ते खरेदी करता येऊ शकते. त्यामुळे विड्याची पाने आपल्याला घरी आणायची आहेत. 2 जरी विड्याची पाने आपण घरी आणली तरीसुद्धा चालतील. आणि ही जी पाने आहेत तर ती आपल्याला देठासह अखंड आणायची आहेत. देठ जे आहेत तर ते माता लक्ष्मीकडे येतील. तर अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीसमोर ही 2 एकावरती एक अशी पाने ठेवायची आहेत. त्यावरती आपण एक सुपारी, त्याचबरोबर 2 लवंग आणि 2 हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत. तर असा विडा जो आहे तर तो आपण या दिवशी आपल्या कुलदेवीला लक्ष्मी मातेला अर्पण करू शकतो. त्यामुळे विड्याची जी पाने आहेत तर ती सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे धने. धने जे आहेत तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे धने म्हणजे आपलं धन, तर अख्खे धने जे आहेत तर ते आपण खरेदी करू शकतो. मुठभर धने जे आहेत तर ते आपल्याला खरेदी करायचे आहेत. घरी आणल्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला हे धने ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे या धन्यांना आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. म्हणजे या धन्यांची पूजा करायची आहे आणि दिवसभर आपल्याला माता लक्ष्मीसमोरच हे धने राहू द्यायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी एका लाल कपड्यामध्ये या धन्याची पुरचुंडी बांधून आपण आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या वरच्या बाजूला आतील बाजूने हे धने बांधू शकतो किंवा आपल्या तिजोरीमध्ये जरी ठेवले तरीसुद्धा चालतील. यातील काही धने आपण एका कागदामध्ये बांधून ते आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण महत्त्वाच्या कामाला बाहेर जातो तेव्हा यातील 4 धने आपण जरी सोबत घेऊन गेलो तरीसुद्धा आपल्याला त्या कामामध्ये यश जे आहे तर ते मिळू शकते. त्यामुळे या दिवशी धनेसुद्धा आपण खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे लवंग आणि वेलची तर यासुद्धा आपण माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तूंची खरेदी या दिवशी करू शकतो. आणि या वस्तू आपण घरी आणल्यानंतर 2 लवंग आणि 2 वेलची आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, बसायला आसन घ्यायचं. उजव्या हातामध्ये या वस्तू घेऊन आपल्याला 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एक वेळेला माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे आणि माता लक्ष्मीला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. याचप्रमाणे लाल रंगाची फुले जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, लाल रंगाचं कमळ असेल, लाल रंगाचं गुलाब असेल किंवा अगदी लाल रंगाची जास्वंदीची फुले किंवा इतर कोणतीही लाल रंगाची जी सुगंधित फुले आहेत तर ती सुद्धा खरेदी करून आपण माता लक्ष्मीला या दिवशी अर्पण करू शकतो. याचप्रमाणे या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची सुद्धा खरेदी करू शकता. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे, त्यामुळे ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होते. श्रीयंत्राची आपण खरेदी करून या दिवशी स्थापना करू शकतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची जी पावले आहेत, मग चांदीची पावले असतील, तांब्याची असतील तर याची तुम्ही खरेदी करू शकता. चांदीचा शिक्का जो आहे तर तो सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक असलेला असा चांदीचा शिक्का सुद्धा तुम्ही खरेदी करून तो चांदीचा शिक्का सुद्धा तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा एक दिवस देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर तो शिक्का ठेवून दुसऱ्या दिवशी तो शिक्का उचलून सर्वप्रथम आपल्या कपाळाला लावून त्यानंतर आपण आपल्या पर्स किंवा पॉकेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवला तरीसुद्धा धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते आपल्याला मोकळे होत असतात. हा गुरुपुष्यामृत योग श्रावण महिन्यामध्ये आलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये हा योग आल्यामुळे या योगाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. अशा या गुरुपुष्यामृत योगावरती आपण आपल्या कुलदेवीला अक्षतार्चन करू शकतो, म्हणजे तांदूळ अर्पण करू शकतो. याचप्रमाणे आपण कुंकुमार्चन सुद्धा आपल्या कुलदेवीला करू शकतो किंवा आपण लक्ष्मी मातेला सुद्धा या दिवशी कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चनसाठी लागणारे कुंकू, त्याचप्रमाणे अक्षतार्चनसाठी लागणारे तांदूळसुद्धा आपण या दिवशी खरेदी करून घरी आणू शकतो. या दिवशी आपण घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरू शकतो आणि ओटीसाठी लागणारे साहित्यसुद्धा आपण या दिवशी खरेदी करून आणू शकतो.